Música छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी तुतारी आपल्या सर्वांचे आदरणीय नेते देशाचे नेते साहेब यांनी मगाशी आपल्या सर्वांच्या साक्षीने अर्पण केली तुतारी वाजणारा माणूस हे आपलं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाच चिन्ह असणार आहे आणि महाराष्ट्राला सगळ्या तुतारी ही विजयाची तुतारी असते लढाईची तुतारी असते शौर्याची तुतारी असते हे सगळ्या महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पासून माहिती आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रत्येक लढाईची सुरुवात तुतारी विरोधकांना आव्हान देऊन असायची त्याचबरोबर प्रत्येक विजयाची त्यांच्या विजयी होऊन ज्यावेळी त्यांचं राजधानीवर पुनरागमन व्हायचं त्यावेळी देखील त्यांची तुतारीनेच स्वागत व्हायचं हा सगळ्या महाराष्ट्राचा इतिहास आपल्या सगळ्यांना माहिती आहे कर्मधर्म सहयोगाने आपण निवडणूक आयोगाला जी चिन्ह दिली ती पहिली तिन्ही चिन्ह ही निवडणूक आयोगाने नाकारली आणि त्यानंतर आपण सगळ्यांनी पुन्हा विचार करून तुतारी हे चिन्ह एकमतानं निवडणूक आयोगाकडे पाठवलं जे निवडणूक आयोगाने त्याला मान्यता दिली याबद्दल सगळ्या मराठी मुलकाला आज आनंद झालेला आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळेपासून परंपरा सांगणारी आमचं सा तुतारी वाजवणारा पुरुषार्थ असणारा माणूस हा आज पवार साहेबांचं सा चिन्ह होणार आहे या महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या सगळ्या निवडणुकात आता हे चिन्ह भविष्य काळात वापरलं जाईल असा आम्हाला विश्वास आहे त्याची सुरुवात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद चंद्र पवार या पक्षाच्या या चिन्हाची सुरुवात आज आपण रायगडावर येऊन घेतोय काही मोजकेच मावळे या ठिकाणी आलेले आहेत काल दुपारी कार्यक्रम ठरला आणि फक्त आमदार खासदार आणि पक्षाचे फ्रंटलचे पदाधिकारी यांना विनंती करून इथे येण्यास सूचित करण्यात आलेलं होतं खास पवारसाहेब मुद्दामून या ठिकाणी मुंबईहून आलेले आहेत उपस्थित राहिलेले आहेत महाराष्ट्रातल्या जनतेला छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व धर्मभाव सर्व धर्मांना सर्व जातीच्या लहान मोठ्या सगळ्यांना मराठी मुलकातल्या एकत्रित केलं आणि मुघलांच्या विरोधी दिल्ली विरोधी लढाई उभी केली कधी चातुर्यानं कधी समोर समो लढाई करून कधी लुटुपुटीचे लढाई करून पण प्रत्येक वेळेला गनिमी काव्याने छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या विरोधकांना सळो पळो करून सोडलं हा आपला महाराष्ट्राचा इतिहास आहे आणि म्हणून आजच्या या जागेला सगळ्यात मोठं महत्व आहे ती म्हणजे या भूमीतनं या मातीतनं छत्रपती शिवाजी महाराजांचा ज्या ठिकाणी राज्याभिषेक झाला ज्या ठिकाणी अखेरचा काळ छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या रायगड किल्ल्यावर घालवला याच रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी देखील आहे जी महात्मा ज्योतिराव फुले यांनी अनेक वर्षापूर्वी हुडकून काढली अशा या गडावर मराठी राज्याच्या राजधानीच्या गडावर आज आपण सगळे एका वेगळ्या भावनेने एकत्रित आलेलो आहोत जेव्हा जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठी मुलकावर होणारा आक्रमण थांबवण्याचा प्रयत्न केला आणि त्यात यशस्वी झाले तेव्हा तेव्हा राज रायगडावरून एक प्रचंड प्रेरणा महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनात देखील भरण्याचं काम त्यांनी केलं आज अनेक वर्षांनी आदरणीय पवार साहेब हे भारताच्या आणि महाराष्ट्राच्या सर्व जनतेला आज या ठिकाणाहून पुन्हा एकदा त्या जनतेस पुल्लिंग निर्माण करण्याचं काम करण्याची सुरुवात आज या ठिकाणाहून करतायत याचा आम्हा सगळ्या मावळ्यांना विशेष आनंद आहे आणि अभिमान देखील आहे छत्रपती शिवाजी महाराज योद्धे होते त्यांना फार मोठ आयुष्य मिळालं नाही पण त्यांनी अनेक लढायामध्ये भारतातल्या अनेक ठिकाणी जाऊन शौर्य गाजवलं विजय संपादन केलं आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी त्यांच्या सदरीवर येऊन या ठिकाणी याच अनावरण करत असताना आमचा चौऱ्याऐंशी वर्षाचा योद्धा देखील तीच प्रेरणा महाराष्ट्रातल्या तरुणांना काम करतोय असं भारतात कधीच झालेलं नाही की एवढ्या वृद्ध काळात देखील अनेक संकटांना तोंड देऊन देखील तो योद्धा ठामपणाने उभा राहिला हे कदाचित भारत वर्षातलं एकमेव उदाहरण असेल की अनेकांनी नमवण्याचा प्रयत्न केला अनेकांनी त्यांच्यावर प्रहार केले मागच्या साठ सत्तर वर्षाच्या कालखंडात त्यांनी महाराष्ट्रातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यात जाण्याचं काम त्यांनी त्यांच्या आयुष्यात केलं मराठी मुलकात कुठंही तुम्ही चांद्यापासून बांद्यापर्यंत जावा त्या ठिकाणी आदरणीय पवार साहेबांचा सा कार्यकर्ता ताट माने तुम्हाला आजही त्या ठिकाणी दिसतोय हे कशामुळे निर्माण झालं सगळ्या मराठी मुलकामध्ये रात्रंदिवस दिवस पवार साहेबांनी त्यांच्या आयुष्यात पायपीट केली अनेक गावातल्या अनेक घरातल्या माणसानं व्यक्तिगत ओळखायला पवार साहेब लागले आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना एक नवा विश्वास पवार साहेबांनी त्यांच्या आयुष्यात निर्माण केला या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला पवार साहेब आशा वाटते पवार साहेबांच्याकडून महाराष्ट्रातल्या तरुणांना पवार साहेबांच्याकडून आशा वाटते महाराष्ट्रातल्या आमच्या भगिनींना पवार साहेबांच्या एवढं कुणीच कधी दिलेलं नाही एवढा सन्मान राज्य सत्तेपर्यंत पोहोचण्याचा पवार साहेबांनी दिला महाराष्ट्रातल्या दीन दलितांना महाराष्ट्रातल्या पद दलितांना महाराष्ट्रातल्या सर्वांनाच आज पवार साहेब हे आपलं नेतृत्व वाटत मराठवाडा विद्यापीठाचं नामांतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव त्या विद्यापीठाला सत्ता गेली तरी चालेल पण देण्याचा आग्रह आणि हट्ट आणि त्याची किंमत नंतर मोजावी लागली तरी आजही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने मराठवाड्याचं विद्यापीठ आज आपल्या सर्वांच्या समोर आहे अशी अनेक उदाहरणं मी तुम्हाला देईन हा सगळा महाराष्ट्र घडवण्यासाठी त्यांनी जे कष्ट घेतले महाराष्ट्रातलं औद्योगिकरण असो महाराष्ट्रातल्या बेकारांच्या हाताला दिलेलं काम असो महाराष्ट्रातल्या महिलांना दिलेली संधी असो महाराष्ट्रातल्या आदिवासी भागातल्या जनतेच्या मनात एक विश्वास निर्माण करण्याचं काम असो या महाराष्ट्रातल्या जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी अल्पसंख्याकांना बरोबर घेऊन राज्य करताना लढाई करताना त्यांच्या अनेक शिलेदार हे अल्पसंख्याक होते त्याच पद्धतीनं महाराष्ट्रातल्या मुस्लिम समाजाला देखील अल्पसंख्याकांना देखील मत पारशी असो इसाई असो त्या सर्वांना साहेब आज आपले वाटतात कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्राला जो आदर्श घालून दिला त्याच पाय वाटेनं चालण्याचं चा काम आयुष्यभर या, या आदरणीय साहेबांनी केलेलं आहे मित्रांनो विस्तृत चालणार नाही आणि आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायी आज आपल्या पक्षाचं चिन्ह घेऊन हा महाराष्ट्रातला देशातला सर्वात वयोवृद्ध योद्धा इथं आलेला आहे सर्वात वयोवृद्ध योद्धा या ठिकाणी येऊन महाराष्ट्राला आणि जनतेला सांगतोय वय महत्वाचं नसतं ईर्षा महत्वाची असते मनाची ताकद आणि मनाची इच्छाशक्ती महत्वाची असते आणि हा आदर्श जो छत्रपती शिवाजी महाराजांनी शेकडो वर्ष झालं तरी महाराष्ट्रातला तरुण छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर नतमस्तक नतमस्तक होतो त्यातून आदर्श घेऊन पवार साहेबांनी आयुष्यभर काम केलंय आणि म्हणून आज रायगडावर आपण एकत्रित आलोय मित्रांनो आपण काल संध्याकाळी तुम्हाला कन्फर्म आम्ही केलं की आज कार्यक्रमाने तुम्ही शेकडो मैलाचे प्रवास करून जमेल तसे इथं आलात खरं आज शेकडो लोक खाली अडकलेली आहेत कारण रोपेवरून येताना नंबर लावा लागतात मला माहिती आहे की ते आपल्यावर खाली गेल्यावर चिडणार आहेत पण अनेक लोक या ठिकाणी जमेल त्या पद्धतीने इथं खाली पायथ्याशी आलेत येताना थोडासा वेळ लागतोय ठीक आहे काय हरकत नाही आणि ऊनही वाटतंय त्यामुळे जास्त वेळ इथं आपल्याला सगळ्यांना तिष्ठ ठेवणं योग्य नाही पण आज आपण सगळ्यांनी फेटे घालून छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना दिली आदरां या ठिकाणी त्यांच्या समोर नतमस्तक झालो आज जे चिन्ह आपल्या हातात आहे ते चिन्ह मराठी मुलकामध्ये सगळ्यात लोकप्रिय चिन्ह होणार आहे ही काळ्या दगडावरची रेग आहे तुतारी मिळाल्यानंतर चिन्ह नुसतं व्हॉट्सअपवर आपण हे टाकलं स्टेटस ठेवलं तर हजारो लोकांनी महाराष्ट्रातल्या या तुतारीचा अतिशय आपुलकीने के उल्लेख केला काहींनी सांगितलं की जय शिवाजी जय भवानी आता आपण या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मार्गाने ठामपणाने चालायला सुरुवात करूया आणि म्हणून आज आपण इथं सगळे भगवे फेटे घालून या ठिकाणी आलात तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी इथून जात असताना हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद चंद्र पवार हा पक्ष महाराष्ट्रातल्या खेड्यापाड्यात पोहोचवण्याचं काम करायचंय आज या ठिकाणी तुमच्या सगळ्यांच पक्षाचा या ठिकाणी कार्यकर्त्या नात्यानं ना। तुम्हा सगळ्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो मी मग सगळ्यांना थोड्याशा सूचना देत होतो त्याबद्दल कुणी नाराज होऊ नका थोडस वेळेत आपल्याला ऊन वाढण्याच्या आधी आपला कार्यक्रम हा पूर्ण करायचा आहे आणि म्हणून मी या ठिकाणी आपल्या सगळ्यांच पक्षाचा या नात्यानं स्वागत करतो सर्व आमदार खासदार आमच्या पक्षाचे फ्रंटलचे सगळे पदाधिकारी यांचं स्वागत करतो सगळ्यात महत्वाचं स्वागत करतो ह्या तुतारी वादक आमच्या सगळ्या तुतारी वादक हे हे आपलं चिन्ह आहे हे आपलं चिन्ह आहे आणि आजपासून आजपासून आज, पसुन, आज, पसुन, आज, पसुन, आज पवार साहेबांनी हे रणशिंग फुंकलेलं आहे येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी अरे वा महाराष्ट्राने साथ द्या महाराष्ट्रातल्या रयतेची साथ पवार साहेबांच्या मागे उभा राहील हा विश्वास आपल्या देशात कधी न घडलेली गोष्ट घडली होती की छत्रपती शिवाजी महाराज दिला तर तो स्वतःच्या हातात ठेवला होता आणि याच कारण हे होत की धर्मसत्ता ही राजसत्तेच्या डोक्यावर नाही तर धर्मसत्ता आणि राजसत्ता यांनी एकमेकाच्या खांद्याला खांदा लावून रहितेच्या कल्याणासाठी काम करावं हो। हा संदेश छत्रपती शिवाजी महाराजांनी याच मातीतून दिला होता आणि हा राज्याभिषेक झाल्यानंतर हे उत्तम सांगतो देशातली एकूण जर परिस्थिती बघितली तर हा आदर्श आपल्या काळजात कोरून ठेवण्यासारखा राज्याभिषेक झाल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळे मंदिरांचे कळ कर, सोन्याचे करा असं आज्ञापत्र काढलं नाही तर रेतेच्या भाजीच्या देठाला हात लागू देऊ नका हे आज्ञापत्र काढलं आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या रायगडाच्या पवित्र भूमीमध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या आमच्या पक्षाच्या चिन्हाचं अनावरण आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या हातून होत आहे ही खात्री आहे कारण तुतारी महाराष्ट्राच्या जनमानसात महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचं प्रतीक बनलीय आज देशातली परिस्थिती बघितली तर महाराष्ट्रातले उद्योग धंदे पळून दिले जातात महाराष्ट्रातले प्रादेशिक पक्ष कसे खच्ची होतील हे पाहिलं जातं आमचा कांदा उत्पादक शेतकरी ऊस उत्पादक शेतकरी कापूस उत्पादक शेतकरी सोयाबीन उत्पादक शेतकरी नाडला जातो अर्जांच्या महानंदावर सुद्धा गुजरातच आक्रमण होत पण सरकार हो की चू करत नाही आणि मग महाराष्ट्राच्या तरुणाच्या मनात महाराष्ट्राच्या शेतकऱ्याच्या मनात महाराष्ट्राच्या माता भगिनीच्या मनात हा प्रश्न निर्माण होतो की महाराष्ट्राचा स्वाभिमान हा अशा पद्धतीनं जर केंद्रातलं सरकार त्याचे खाली चिरडत असेल तर महाराष्ट्राचा स्वाभिमानाचा आवाज कुठून येणार आणि महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा सर्वोच्च प्रतीक असलेल्या रायगडावरून हा महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा आवाज म्हणजे ऊर्जा म्हणजे ही तुतारी आहे महाराष्ट्राच्या माता भगिनीचा अभय म्हणजे ही तुतारी आहे सर्वसामान्य शेतकऱ्यांची व्यथा दिल्लीश्वराच्या कांठाळ्या बसवणारी ललकारी म्हणजे ही तुतारी आहे आणि महाराष्ट्राच्या जनमानसामध्ये महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचं प्रतीक असणारी ही तुतारी प्रत्येकाच्या मनात रयतेच्या कल्याणाचा महाराष्ट्र धर्म आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान जागवल्याशिवाय राहणार नाही मी आपला सर्व माध्यम सुद्धा मनापासून आभार मानतो कारण अनेक जण प्रश्न विचारत होते की चिन्ह अचानक मिळाल्यानंतर ते पोहोचणार कसं पण मी आपल्या सगळ्या इलेक्ट्रॉनिक माध्यमांचं मनापासून आभार मानतो की ज्या आपण ही ही तुतारी महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवली आणि काळजात असलेल्या तुतारीला पुन्हा एकदा साथ घातली आणि आता ती महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची ललकारी होईल त्याबद्दल तुम्हाला सर्वांचं मनापासून मी आभार मानतो आणि ग्वाही देतो आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्र पवार पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता प्रत्येक पदाधिकारी या तुटारीचा महाराष्ट्राच्या स्वाभिमानाशी जो वर्षान वर्षाचा संबंध हा महाराष्ट्राचा स्वाभिमान अबाधित राहण्यासाठी हा अबाधित ठेवण्यासाठी कायम प्रयत्नरत राहू धन्यवाद जय शिवराय महाराष्ट्राचा स्थित प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील जी व सर्व सन्मान्य राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार या पक्षा थे आज थे पक्षाच्या चिन्ह ही छत्रपती शिवाजी महाराज यांचा चरणी अर्पण करण्यासाठी आम्ही सगळे इथे उपस्थित हो। आहोत आणि पवार साहेबांच्या हस्ते ती निशानी अर्पण करण्यात आली ही निशाणी जसं अमोल कोहले साहेबांनी सांगितलं मला असं वाटतं की ही निशाणी रयतेला न्याय देणारी निशाणी आहे कारण शिवाजी महाराजांचा आदर्शच हा होता की रयतेचा राज्य व्हावा ते, ते स्थापित व्हावा आणि तेच आदर्श घेऊन पवार साहेब या अनेक वर्षापासून या देशामध्ये आणि या राज्यामध्ये काम करत आहेत याच्या सोबत मी एक सांगु, सांगु की गोष्ट सांगू जिजाऊ जर राहिले नसते तर बोल, बोल। ही वेळ महाराष्ट्राला मिळाली नसते आणि म्हणून मा जिजाऊच्या समोर रतमस्तक होऊन सर्व महिलांच्या मी त्यांना सुद्धा तर्फे अभिवादन करते कारण शिवाजी महाराजांनी महिलांसाठी जे न्यायाची भूमिका अवलंबली होती त्यांना सन्मानाची भूमिका कशी असावी ही अवलंबली होती तीच भूमिका आमच्या पवार साहेबांची आहे आणि आम्ही सर्व कार्यकर्ते मिळून पवार साहेब आमचे हे त्यांच्या तत्वापासून न ना डगमगणारे नारे कार्यकर्ते आहे आणि त्यांच्या मागे आम्ही सगळे ठामपणे आहोत मी या तुतारी निशानी संपूर्ण महाराष्ट्र आणि देशाला शुभेच्छा देते आणि थांबते धन्यवाद राजे जनलेले या शूरभूमीवर एक तो रायगडावर एक तो चौदार तळ्यावर

सर्वसामान्य माणूस हस्तांच्या हाताला काम नाही माणसाला कुटुंब चांगला महागाईच्या संकटाने जवळपास हस्त ठेवले आणि आता मध्ये असलेली सत्ता ही सत्ता सामान्यांच्या हिताची तपसूल करण्याच्यासाठी वापरण्याचे आयोजन राज्य राज्यामध्ये राज्याच्या अंतर्भानामध्ये भाषेमध्ये या सगळ्यांच्याच आंतरवाद संबंधीची कामगिरी करणाऱ्या लोकांच्या हातामध्ये जात आहे आणि त्याच्यामध्ये फिर्याचं करणं याची आवश्यकता हा एक वैचारिक जीवनाचा संघर्ष आहे आणि ज्यावेळेस आपला संघर्ष लागतो त्यावेळेला एक प्रकारचा आदर्श सामान्य माणसाचा आत्मविश्वास राहायला मदत करणारा हवा असतो शिवछत्रपती यांच्या आधी आपण धरण टाकतो तो सगळा कालखान्यात कसा होतो कालखांना पैकी यांच्या हातात ठेवता होतो धरतो सामान्य माणसाचं सत्य आणि ते स्वतः दादा करण्याच्या समजाचं आणि सामान्य माणसाचा आत्मविश्वास वाढवण्याचा एक ऐतिहासिक कामाने गरजे होती त्याची वृत्तता ही आणि त्यामधूनच हे राज्य होऊन राहील या देशामध्ये अनेक राजे होऊन गेले राजे दर्जराजे झाले संस्था निक आहे पण त्या सगळ्या जी ओळख होती ती काही वेगळ्या पद्धतीचे होती जय राजे राजांचे राज्य दिल्लीचे राजे मगांचे राज्य अंतिम तमातील राज्य ही या ठिकाणी होती पण शिवसेना संस्थेचं राज्य हे कधी म्हसूळ्यांचं राज्य झालं नाही हे सामान्यांची सेवा करणाऱ्यांचं राज्य से हे जयतेचं राज्य हे हिंदवी स्वराज्य ही भूमिका घेऊन जनतेच्यासाठी ही सब जनशक्ती उभं करणं हे काम शिवछत्रतेने केलं आणि आज जी महाराष्ट्राची स्थिती आहे ती जर बदलायची असेल तर पुन्हा एकदा या ठिकाणी जनतेचं राज्य राज्यही याच्यासाठी टक्के करण्याचा उद्याचा कारखंड आहे

एका संघर्षाची सुरुवात करण्याची प्रेरणा देण्यात आहे आणि माझी खात्री आहे की ही प्रेरणा दिल्याच्या नंतर सगळ्यांच्या कष्टातून त्यागातून जीविका या ठिकाणी जी महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर जनतेच्या साठी आनंदाची सुटाली त्याच्या त्यांची तो कैसे सो는지 सकते यान राज्य राज्यभा करू जनतेची सेवा करू शक्तीशाली महाराष्ट्र म्हणू एवढंच या ठिकाणी सांगतो आणि या नव्या अवसराचं स्वागत करता त्यांना भाषण करून मी तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो आणि माझे दोन सर्व करतो शिवाजी महाराजांच्या या रायगडावरती आज आपल्याला सहकारीच अनावरण सोहळा आदरणीय पवार साहेबांच्या हस्ते पार पाडलेला आहे खरं म्हणजे रायगड म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची रायधानी फक्त एकच शब्द बोलतो या ठिकाणी रायगडावर एक टकमक टोच सुद्धा आहे आणि या टकमक टोका नेहमी करेल शिवाजी महाराज करत होते या पक्षाची गदारी केलेली आहे त्यांचा खरे लोक या महाराष्ट्रातून जनता केल्याशिवाय राहणार नाही या ठिकाणी आता आणि या कार्यक्रमासाठी प्रामुख्याने भावनाताई घाणेकर यांनी अतिशय मोलाचं सहकार्य केलं तर खऱ्या अर्थाने हा कार्यक्रम करत असताना या ठिकाणी माझे असणारे सगळे सहकारी यांनी जे याचे सहकार्य केलं त्याबद्दल त्यांचा मी मनापासून आभार मानतो या ठिकाणी साहेबांचा आभार मानत असताना आदरणीय जयंतराव पाटील साहेब या ठिकाणी सुप्रियाताई सुळे आदरणीय जितेंद्रजी आवड साहेब राजेश टोपे साहेब अनिल देशमुख साहेब फौजयाताई खान वंदनाताई चव्हाण या ठिकाणी सुनील हुजारा साहेब प्राजक्ता दनपुरे अशोक पवार साहेब या सर्वांना या ठिकाणी मनापासून आभार मानतो आणि खाली या, रायगड यात्रा जेवणाची व्यवस्था केलेली आहे जाताना सर्वांनी त्या ठिकाणी जेवून जावं आणि या ठिकाणी सुद्धा आपण त्यांना नाश्त्याची पाण्याची व्यवस्था केलेली आहे रायगड यात्रा हॉटेल मध्ये सगळ्यांना जेवणाची व्यवस्था आहे प्रत्येक कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी भोजनाचा आस्वाद घ्यावा असं या ठिकाणी विनंती करतो चला या पाठीमागे या सगळ्या चला प्लीज या इकडे सगळे जिने उतरून खाली उभे राहा म्हणजे आम्हाला बोलता येईल या ठिकाणी ज्या वाटल्या जो कचरा टाकतात ती संख्या तुझी सगळी जबाबदारी आहे त्या सगळ्या वाटल्या आणि या ठिकाणी कचरा उचलण्याचं काम आपण करायचं आहे